नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मी मागच्या आठ दिवसापासून असे एक पुस्तक वाचत होतो जे जगातील सर्वाधिक यशस्वी लोकांनी त्यांच्या जीवनात अंमलात आणलं आहे. आज हे पुस्तक वाचून मी पूर्ण केलं आणि त्यात काही महत्त्वाच्या गोष्टी मला तुमच्याबरोबर शेअर करायच्या आहेत. बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की हे कोणतं पुस्तक आहे, तर मित्रांनो हे पुस्तक आहे नेपोलियन हिल यांचं थिंक अँड ग्रो रिच. जगभरातील लाखो लोकांनी या पुस्तकातील शिकवणीचा उपयोग करून त्यांची स्वप्न साकार केली आहेत. हे पुस्तक फक्त यश मिळवण्यासाठी नाही, तर आपल्या विचारांची शक्ती आणि योग्य कृती कशी करून यश मिळवून देते याबद्दल शिकवतं. या पुस्तकातील काही संकल्पना वापरून मी खूप प्रेरित झालो आहे आणि मला खात्री आहे की तुम्हालाही याचा फायदा होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण पुढील काही मिनिटांमध्ये मी तुम्हाला या पुस्तकातील सर्वात महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही तुमचं आयुष्य नक्की बदलू शकता. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्यास मदत करत असतं. चला तर मग सुरू करूया. नंबर एक, तुमची इच्छा ठरवा. मित्रांनो, कोणतंही यश मिळवण्यासाठी पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची इच्छा. तुम्ही नेमकं काय साध्य करू इच्छिता, तुमचं ध्येय स्पष्ट आहे का? कारण ज्या गोष्टीसाठी तुमच्या तीव्र इच्छा आहे तीच गोष्ट तुम्हाला यश मिळवून देते. इच्छा ही तुमच्या प्रवासाची एक सुरुवात आहे. समजा तुम्हाला कुठेतरी प्रवास करायचा आहे, पण तुम्हाला कुठं जायचं आहे हे ठिकाणच माहित नाहीये. अशा परिस्थितीत तुम्ही योग्य रस्त्याने जाऊ शकाल का? नाही ना. अगदी त्याचप्रमाणे जर तुमचं ध्येय स्पष्ट नसेल तर तुम्ही कोणत्याही दिशेने जाल, पण ती दिशा यशाकडेच नेईल असं नाही. म्हणून तुमच्या मनात तीव्र इच्छा निर्माण करा. ही इच्छा तुम्हाला योग्य दिशा दाखवेल आणि आवश्यक असलेल्या कृतींना प्रोत्साहन देईल. मित्रांनो, म्हणून सांगतो, आजच थोडा वेळ काढा, शांतपणे विचार करा आणि तुमचं ध्येय काय आहे ते स्पष्ट करा, लिहून ठेवा आणि त्यावर काम करण्यासाठी पुढे चला. नंबर दोन, स्वतःवर विश्वास ठेवा. मित्रांनो, एकदा का तुम्ही तुमचं ध्येय ठरवलं की ध्येयावर काम करण्यासाठी तुमच्यावर आणि तुमच्या क्षमतांवर विश्वास ठेवणं खूप महत्वाचं आहे. अनेक वेळा लोकांचं ध्येय मोठं असतं, पण ते स्वतःवर विश्वास ठेवत नाहीत. त्यामुळे त्यांना मनात शंका येते, मी हे करू शकेन का, माझ्यात एवढी क्षमता आहे का? ह्याच शंका नंतर तुमच्यासाठी अडथळे म्हणून उभ्या राहतात. मित्रांनो, विश्वास हे सगळ्यात मोठं शस्त्र आहे. तोच तुम्हाला यशाच्या प्रवासात धीर देतो आणि पुढे चालत राहण्याची शक्ती देतो. स्वतःवर विश्वास ठेवणं म्हणजे कुठल्याही परिस्थितीत हार न मानण्याची मानसिकता तयार करणं होय. जेव्हा तुम्ही तुमचं मन आणि विचार संपूर्णपणे सकारात्मक करता तेव्हा तुम्ही कुठल्याही अडथळ्यावर सहज मात करू शकता. म्हणून मित्रांनो, माझं एकच सांगणं आहे, आजपासून स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःला सांगा, मी हे करू शकतो आणि या विचारावरच ठाम राहा, कारण तुमच्या यशाचं खरं बळ हे तुमच्यावर असलेल्या विश्वासातच आहे. नंबर तीन, सकारात्मक विचार करा. तुमचं मन जसं विचार करत असतं तसंच तुमचं आयुष्य घडतं. म्हणून सकारात्मक विचार हा यशाचा सर्वात मोठा भाग आहे. नेपोलियन हिल सांगतात की तुमचे विचार आणि तुम्ही स्वतःला काय सांगता हे तुमच्यावर थेट परिणाम करतं. तुमचं मन म्हणजे मातीसारखं आहे. तुम्ही त्यात ज्या विचारांचं बी पेरता तसंच फळ तुम्हाला मिळतं. तुम्ही जर नेहमी नकारात्मक विचार करत असाल तर तुमचं मन नकारात्मक परिस्थिती निर्माण करेल, पण तुम्ही जर सकारात्मक विचाराचं बी पेरलं तर तुमचं जीवन यशाकडे वळेल. म्हणून मित्रांनो, प्रत्येक दिवस सकारात्मक विचारांनी सुरू करा. मी हे करू शकतो, माझं यश निश्चित आहे, माझ्यात क्षमता आहे, अशा विचारांनी तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात केली पाहिजे. तेव्हाच तुमचं मन तुम्हाला ज्या दिशेने न्यायचं आहे त्या दिशेने काम करू लागेल. नंबर चार, यशासाठी योजना तयार करा. तुमचं ध्येय आणि तुमचा स्वतःवरचा विश्वास सुद्धा ठाम आहे, पण ते साध्य करण्यासाठी नियोजन आवश्यक असते. योजना ही यशाचा मुख्य आधार आहे. फक्त इच्छा आणि विश्वास असून काहीही साध्य होत नाही. त्यासाठी योग्य मार्ग आखणं, त्या मार्गावर काम करणं आणि सातत्याने प्रयत्न करणं गरजेचं असतं. मित्रांनो, एकदा विचार करा, तुम्ही तुमचं ध्येय साध्य करण्यासाठी कोणती पावले उचलणार आहात, कोणते टप्पे पार करणार आहात, त्या टप्प्यांसाठी तुम्ही काय तयारी केली आहे, हे सगळं ठरवणं आवश्यक आहे. जसं मोठं बांधकाम करताना नक्षा तयार करावा लागतो, तसंच यशासाठी योग्य योजना बनवणं खूप गरजेचं असतं. तुम्ही छोट्या छोट्या पावलांनी तुमच्या ध्येयाच्या दिशेने प्रगती केली तरच तुम्ही यश मिळवू शकाल. म्हणून मित्रांनो, आजच तुमच्या ध्येयासाठी एक ठोस योजना तयार करा आणि त्या योजनेवर प्रामाणिकपणे काम करा. नंबर पाच, अपयश आल्यावरही सातत्य ठेवा. सातत्य ही यश मिळवण्याची सर्वात मोठी शक्ती आहे. अनेक वेळा अपयश येतं, प्रयत्न अयशस्वी होतात आणि वाटतं की आपण पुढे जाऊ शकणार नाही, पण त्या क्षणी हार मानणं म्हणजे यशाच्या प्रवासाचा शेवट करणं. जो व्यक्ती अपयश आलं तरी सतत प्रयत्न करत राहतो त्यालाच यश मिळतं. कधी कधी असं वाटतं आपण खूप प्रयत्न करूनही यश मिळत नाही, पण हे लक्षात ठेवा, प्रत्येक अपयश तुम्हाला यशाच्या जवळ घेऊन जातं. यश आणि अपयश हे एकाच सिक्क्याच्या दोन बाजू आहेत. जो सातत्याने प्रयत्न करतो तोच यशस्वी होतो. तर मित्रांनो, आयुष्यात कधीही अपयश आलं तर घाबरू नका, ते फक्त तात्पुरत्या स्वरूपाचं असतं. तुम्ही सातत्याने प्रयत्न करत राहिलात तर अपयश हे यशामध्ये कधी बदलून जाईल तुम्हाला समजणार पण नाही. मित्रांनो, या होत्या थिंक अँड ग्रो रिच या पुस्तकातील काही महत्त्वाच्या पाच गोष्टी ज्यांनी मला खूप प्रेरित केलं. तुमच्या इच्छा ठरवा, स्वतःवर विश्वास ठेवा, सकारात्मक विचार करा, यशासाठी ठोस योजना तयार करा आणि अपयश आलं तरी सातत्य ठेवा. हे साधे पण प्रभावी विचार तुमचं जीवन बदलून टाकू शकतात. जर तुम्ही या गोष्टीनुसार काम केलं तर तुम्हाला यश निश्चित मिळेल. मित्रांनो, या व्हिडिओत एवढंच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.